नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मराठी तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणाऱ्या मुजोर परप्रांतीय तरुणाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या केले हवाली. पोलिसांनी केली अटक. कल्याणमध्ये एका खाजगी रुग्णालयात रिसेप्शनिस्ट म्हणून काम करणाऱ्या मराठी तरुणीला एका परप्रांतीय गुंडाने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत या तरुणीला गंभीर दुखापत झाली होती. यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण करणाऱ्या गोकुळ झा याचा छडा लावण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू केले होते. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गोकुळ झा हा गायब झाला होता. कल्याण पोलिसांची 5 पथके त्याचा शोध घेत होती. अखेर मंगळवारी रात्री नवाळी परिसरात तो मनसे कार्यकर्त्यांच्या हाती लागला. गोकुळ झा याने आपली ओळख लपवण्यासाठी त्याचा लूक बदलला होता. गोकुळ झा हा नांदिवली परिसरात अनेकजण त्याला ओळखत आहेत. मात्र पोलिसांच्या तावडीत सापडू नये यासाठी गोकुळ झा याने केस कापले होते. नेहमीसारखा पोशाख न करता टी शर्ट परिधान केला होता. नांदिवली परिसरामध्ये गोकुळ झा अनेकांच्या ओळखीचा असल्यामुळे त्याने त्याचा जरी लूक बदलला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांपासून त्याचप्रमाणे जागरूक नागरिकांपासून आपला चेहरा लपवण्यासाठी त्याने स्वतःचा लूक बदलल्याची माहिती समोर आली आहे. CCTVमध्ये दिसणारा त्याचा लूक आणि पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतरच्या लूकमध्ये फरक असल्याचे दिसून आले आहे. गोकुळ झा याला लूक बदलल्यामुळे आपण पकडले जाणार नाही याची खात्री वाटत होती. त्यामुळे तो मंगळवारी रात्री नेवाळी परिसरात फिरत होता. त्यावेळी मनसेच्या योगेश गव्हाणे आणि दीपक कारंडे या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. मनसेचे ठाणे पालघर जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांनी डोंबिवलीतील आपल्या कार्यकर्त्यांना गोकुळ झा याला शोधून काढण्याचे सांगितले होते. त्यानुसार मनसेचे कार्यकर्ते दिवसभर त्याला शोधत होते. अखेरीस रात्री तो कल्याणमधील वसार गावातून शेतातून पळत जात असताना मनसैनिकांना दिसला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून गाडीत टाकले आणि पोलीस स्टेशनमध्ये आणले. गोकुळ झा याला पोलिसांकडून आज न्यायालयात हजर केले जाणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सीताराम कळंबेंसह तृप्ती भोईर, कल्याण.
हो, 2 मिनिट थांबा ना.
बंद कर, बंद कर, बंद कर, कॅमेरा बंद कर.
जरा 2 मिनिट थांबा. ओके.
बोला ना.
पाठवतो, सर्व पाठवतो.
काय कधी ताब्यात घेतला, कसा तिथं भेटला होता?
आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो, तेव्हा रस्त्याने आम्हाला जाताना एक असा संशयित असा वाटला. त्या संदर्भात आम्ही तेव्हा त्याला हे केलं आणि त्याला ताब्यात घेतलं शेवटी आम्ही.
कुठे ताब्यात दिलं तुम्ही? कुठले पदाधिकारी आहात?
आता पोलीस स्टेशनला. आता मी मनसेचा पदाधिकारी आणि मला दुपार झाल्यामुळे हा तो संशयित असा आरोपी वाटतोय. त्याला आम्ही दिलेला आता.
कुठे जात होता? काय माहिती घेतली तुम्ही?
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे.
काय चौकशी केली का तुम्ही त्याच्याकडे?
कोणा?
त्या आरोपीकडे काय चौकशी?
काही नाही, काय नाही, चौकशी काही नाही केली आम्ही. त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची, की बाबा मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, त्याची आम्ही त्याला हे पण केलेली आहे, योग्य त्याला समज पण दिलेलं आहे मनसे शाहीने.
मानपाडा पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला होता, त्या अनुषंगाने तो त्यातल्या भावाला आपण यापूर्वीच ताब्यात घेतलेलं होतं. आता त्यातला मुख्य जो आरोपी आहे गोकुळ फुलेश्वर झा याला सतर्क जे नागरिक आहेत त्या भागातील त्यांच्या मदतीने त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता सदरच्या आरोपीला आम्ही अटक करून त्यानंतर पुन्हा त्याला कोर्टामध्ये हजर करू आणि सदरचा गुन्हा करण्यामागे त्याचा उद्देश कशा प्रकारचा होता काय त्याचा तपास आम्ही करून त्याला उद्या कोर्टामध्ये हजर करणार आहोत.
सर, किती आरोपी आता तुम्ही ताब्यामध्ये घेतलेले आहेत?
सध्या आमच्या ताब्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो गोकुळ फुलेश्वर झा, त्याचा भाऊ रणजित झा आणि इतरही दोन आमच्या ताब्यामध्ये आहेत. आता त्या अनुषंगाने प्रत्येकाच्या त्यामध्ये रोल काय कशा प्रकारे होता, जे आपल्याला प्राप्त व्हिडिओ आहे, व्हिडिओ फुटेज, त्या व्हिडिओ फुटेजच्या माध्यमातून आणि इतरही आपल्याकडे जो पुरावा आहे त्या माध्यमातून प्रत्येकाचा आरोपीचा रोल काय होता त्याप्रमाणे आपण त्यांना कोर्टामध्ये हजर करू आणि पुढील पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये पुढील तपास करणार आहोत.
सर, यामध्ये किती आरोपी असण्याची शक्यता आहे? किती जणांना तपासलंय आतापर्यंत आपण?
सर, थोडा वेळ.
आतापर्यंत दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं आहे. परत त्याच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिला सुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्या सुद्धा आमचा चौकशी सुरू आहे. ते व्हिडिओच्या अनुषंगाने अजूनही काही आपल्याकडे व्हिडिओज तिथले फुटेज आपण पूर्ण हॉस्पिटलमधून ताब्यात घेतलेलं आहे क्लिनिकमधून, जेणेकरून इतरही त्यांच्या ज्या महिला त्या ठिकाणी दिसतात त्यांचा त्या ठिकाणी काही रोल मारहाणीमध्ये आहे का, अशा प्रकारचा तपास आमच्या टीमकडून सुरू आहे.